कोण आलं रे? हो, काय आहे? काय आज बाळाला सरप्राईज? मला आणलंय ना? काय आहे बघ बरं, काय आणलंय पप्पाने आज? तू काय आणायला सांगितलं होतं बाळा? पप्पाला काय आणायला सांगितलं होतं? काय आणायला सांगितलं होतं? Tent house. बोल thank you पप्पा. Thank you पप्पा बोल. <laughs> चला खोला.
खोलू?
खाली बसाव, तुमच्या हाईट असते.
Happy birthday to you. Happy birthday to you.
बघ बाळा, पांडाचं आहे, किती छान आहे बघ, हे बघ असं राहणार ते.
अरे बापरे, दादा रे दादा.
बघू बाळा, पाईप कसा आहे त्याचा?
बघू दे दे.
फाडलेला.
कूलर लाव ना बाळा, कूलर लाव. कूलर चालू कर बेटा. दक्ष, कूलर चालू कर ना. हो, उभं राहायचं. त्यांनी मागून दिलेले बघा. हे असं जोडायचं बघ. ए बेटा थांब. पाईप जाड आहे ना हो?
बाळा, 2 मिनिट थांब. अरे मी जोडतो पहिलं. फोटो व्हिडिओ काढूपर्यंत आहे ना, तू थांब, मग नंतर तू जोडीत बस. मला नाही एवढा टाइम. थांब थांब थांब.
ते बघ.
बेटा, पप्पा करून देतील तुला, पप्पाकडे दे.
पहिले दे ना, मी करतो ना.
तुम्ही सांगा त्याला.
हा, लावतो. कुठं खाली? थांब थांब.
<laughs> सारखं हो, चुकीचं झालं.
तुटन तुटन तुटन.
चुकीचं झालं वाटतंय. चौरस नाही येत ना खाली?
चौरस आला ना.
आयत येतो आयत.
माझा चौरसच आहे. आयत थोडा आहे.
हे बघ, एवढे कलर होते का त्याच्यामध्ये?
ते नाही रे, मोठं लावते बाळा. ते मोठं आहे का हो?
अबा, हे बी मोठाच आहे.
बाळा, असं काम सांगितलं तर करणार नाही पटकन.
दोन मिनिटं बाळा.
हा.
बाळा, 2 मिनिटं.
पण कशी लावले?
थांब, तुटल ते.
हे पाईप आहे ना, हे व्यवस्थित पकड. चांगले जाड पाईप आहे.
पण पकडायची बघ. छाले चुचे आंबे चुचे आचे चाने चिची चामू.
असे दांडिया नाही खेळायचे, तुटून जातील ते.
एक मी लावतो आधी.
बाळा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
हे मोठं आहे का छोटं आहे? छोटं आहे का मोठं आहे पप्पा? Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
दक्षी फ्रेंड निधी ना, तिने पण टेंट हाऊस आणला. मग आमच्या दक्षला पण आणायचा होता. कालपासून चाललं होतं टेंट हाऊस आणायचा, टेंट हाऊस आणायचा. मग तो आज घेऊनच आला. आता हे दोघे जण रात्रभर जोडत बसताय की काय काय माहीत.
बाळा, अरे तुटून जाईल.
बघू मला किती राहिले बघू. अरे अरे.
लाव ना तिकडे, तिकडे लाव ना, ये लाव ना तिकडे. धर, तेव्हा गेलाय ना, असं लावा पहिला, असं घाल. खाली खाली. हा, लावते बरोबर.
खालच्या ह्याच्यात. Very good.
कर खाली.
बस बस बस, झालं झालं, पॅक झालं.
खाली खाली लाव ना अजून. बस बस बस.
बस झालं.
धर ना तिकडून.
बरंच.
झाले, फायनली पाईप जोडून झाले आता दोघांचे.
थांब थांब. झाला.
असं लावायचं का?
तिरपत. हां हां हां, इकडे फिरव पप्पा का, पप्पा का फिरव पप्पा. हा, नाही नाही, खाली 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 कर.
Okay, done.
थांब थांब थांब.
Done done.
बस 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 बस.
बस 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 बेटा.
झालं.
झालं का?
ओके, डन झालं आता.
आता ही
हा, माझ्याकडे दे.
दक्ष, लगेच नको जाऊ ना, पहिले पकडते, लावू लाग पप्पाला.
थांब थांब.
झालं बाळाचं घर तयार, टेंट हाऊस. तू याच्यातच झोपणार आहे का बेटा? होय, एकटा झोपशील? अरे तयार तर होऊ दे. त्याला ना इलास्टिक असेल त्यांचं दाबलंय. हां.
थांबा. खेचू नको.
तिकडच्या बाजूने बाकी आहे अजून.
हे काय केलं?
किती आहे? इथून जवळच आहे.
आहे का खिडकी?
हो.
ओय होय.
खाली काय?
बघू तिकडनं, बघ तिकडनं. दोन्ही बाजूने डोअर आहे बेटा त्याला.
खाली काय? बुद्धी वाजी मग.
<laughs> थांब, पप्पा वरती करून देतील हा.
थांबा.
<laughs> चला चला चला, बघू किती मोठा स्पेस आहे. हा, भरपूर मोठा स्पेस आहे रे.
वरती अडकून दिली आवाज नाही.
बेटा राहू दे, अटकावलेलेच राहू दे ते.
चल, ते ठेवणार ते बॉक्स.
बाबा, हे काढून टाकताना तर मला छान नाही लागत.
अरे.